माझा पहिला विमान प्रवास. अगदी लहानपणापासून बघितलेलं हे स्वप्न होतं. मीच नाही तर माझ्यासारख्या कित्येक जणींचं हे स्वप्न असेल पहिल्या विमान प्रवासाचं. मी लहानपणापासून मम्मीला म्हणायचे, आपलं घर शहरापासून थोडंसं लांब आहे, त्यामुळे इथं गर्दी नाही आहे, तर आपण सहज विमानातून दिसत असणार ना. ती म्हणायची बसल्यावरच कळेल. मी म्हणायचे बसू आपण एक दिवस. कुठेतरी हे मम्मी पप्पांसोबत बघितलेलं स्वप्न होतं, पण हा प्रवास डायरेक्ट मला अगदी परदेशात नेऊन पोचवेल याची मला कधीच कल्पना नव्हती. हे स्वप्न मी बघितलेलं मम्मी पप्पांसोबत, पण आज मी एकटीच विमानात बसलेली. कुठेतरी हे स्वप्न अर्धवट राहते याची मला पूर्ण कल्पना होती. म्हणून ज्यावेळी मला कळलं की माझे तिकीट आलं आहे, की मी प्रवास करणार आहे, त्यावेळी नुसती धाकधूक, मी एकटीच का स्वप्न पूर्ण करते माझं. मम्मीच्या मागे लागून लागून किती प्रयत्न केले, पण नाही, शेवटी आई ती आईच असते. नको आत्ता खर्च नको, तू जाऊन ये मग बघू, असं करून करून तिने तो टाळाटाळ केला. पण हा प्रवास ना खरंच एक वेगळा अनुभव देणारा होता. हे जे ढग दिसत होते ना, ते मला असं वाटत होतं मी रात्रीचा प्रवास का करते, मला ढग नाही दिसले, पण मला नंतर कुठेतरी थोडेफार ढग दिसल्यावर सर्वात जास्त आनंद झाला. हा प्रवास माझा पूर्ण मी एकटीनेच केलेला, काही माहीत नसताना. पण प्रत्येक वेळी नवीन केलेला प्रवास हा नवीन गोष्टी शिकवून जातो हे मात्र नक्की. हा क्षण माझ्यासाठी खरंच खूप आनंदाचा होता. मी एकटी विमानात बसलेलीच, पण माझं स्वप्न कुठेतरी अजून अर्धवटच राहिलेलं. लवकरच मी ते नक्की पूर्ण करेन, त्यावेळी तुमच्याशी नक्की या गोष्टी शेअर करेन. Thank you.